स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण लाह्यांपासून पौष्टिक असा झटपट होणारा पदार्थ बनवणार आहोत. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या वेळेस किंवा मग तुलसी विवाहाच्या वेळेस वगैरे आपण ह्या लाह्या बाजारातून विकत आणतो प्रसादासाठी वगैरे म्हणून, पण बऱ्याचदा त्या शिल्लक राहतात. तर त्या लाह्या आता वाया न घालवता आपण त्यापासून एक छान असा पदार्थ बनवणार आहोत जो लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी मनापासून खूप आवडेल. चला तर मग सुरुवात करूयात. आता ह्या लाह्या घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ निवडून व चाळून घेतलेल्या आहेत. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण सर्वात अगोदर ह्या भाजून घेऊयात, कारण त्या बऱ्यापैकी साधाळलेल्या असतात, त्यामुळे आपण त्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या कुरकुरीत अशा बनून तयार होतील. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनिट आपण छान अशा भाजून घेऊयात ह्या लाह्या आणि एका ताटामध्ये आपण ह्या काढून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या लाह्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. हे या पद्धतीने अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. इथे आपल्या लाह्या काढून घेतलेल्या आहेत एका ताटामध्ये. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. विलायचीची पावडर लागेल आपल्याला, एक चमचा तूप लागेल आणि ज्या भांड्याने मी लाह्या एक बाउल भरून घेतलेलं होतं त्याच भांड्याने अर्धी वा अर्धी बाउल मी गूळ घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे, ते घालून घेऊयात आपण. आणि त्यामध्ये लगेचच आता आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आपल्याला. आणि गूळ आपल्याला छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. दिवाळीमध्ये बऱ्याचदा ह्या लाह्या शिल्लक राहतात पण वाया देखील जातात, पण आज आपण वाया न घालवता त्यापासून छान असा एक पदार्थ बनवणार आहोत. नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आता हा गूळ देखील व्यवस्थित मेल्ट होत आलेला आहे. आपण त्यामध्ये अगदी एक ते दोन चमचे आपण पाणी घालूयात, म्हणजे यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते देखील व्यवस्थित असे वितळून जातील. गूळ वितळून होत आहे तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण ताटामध्ये वगैरे तुम्ही किंवा ट्रेमध्ये काढणार असाल तर त्याला अगोदर थोडंसं अगदी तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ते मिश्रण यामध्ये ओतणार आहोत. त्यासाठी इथे मी तूप घेतलेलं आहे आणि आपण हे सर्व ताटाला असं व्यवस्थित पसरवून घेऊयात, म्हणजे आपल्या मिश्रण खाली चिकटणार नाही. इथे आपल्या ताटाला तूप लावून झालेला आहे आणि आपला गूळ देखील छान असा मेल्ट झालेला आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपण ह्या लाह्या भाजलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत.
ह्या व्यवस्थित मिक्स झाल्या की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत, अगदी छान दिसेल आपला पदार्थ म्हणून मी घालत आहे. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी देखील चालेल. आणि अर्धा चमचा मी इथे विलायचीची पावडर आहे बनवलेली ती घेतलेली आहे, ती घालून घेऊयात आपण. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात आपण छान असं. थोडा वेळ आपण हे गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आता मी गॅस बंद करत आहे आणि आता आपलं हे मिश्रण जे आहे ते आपण ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पातळ आहे त्याच वेळेस काढायचं आहे, नाहीतर खूप कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जास्त वेळ न ठेवता पटकन असं हे काढून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता आपण पसरवून घेऊयात. हे उलटण्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या फुलपात्राने वगैरे असं व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्या. हे आपले स्प्रेड करून झालेले आहे. हलकेसे एक मिनिटभर आपण थंड करून घेऊयात आणि मग त्याच्या वड्या कट करून घेऊयात. हे मिश्रण आपलं हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. हलकंसं थंड आहे तोपर्यंतच आपण याला कट करून घ्यायचं आहे. आपण या पद्धतीने हे व्यवस्थित असं कट करून घेऊयात. हे पहा, इथे आपल्या लाह्यांच्या या वड्या बनवून अशा तयार झालेल्या आहेत. वड्या काही व्यवस्थित कट होत नाहीत, पण मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. लाह्या वाया न घालवता आपण पौष्टिक असा पदार्थ दाखवलेला आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.